शिवाजी पार्कवरील बाळासाहेबांच्या सभेचं सरासरी वय 25 वर्षाच्या पलीकडे गेले नाही. तरुणांना साद घालणारा एकमेव नेता म्हणजे बाळासाहेब, म्हणून मला बाळासाहेब आवडतात. मराठी माणूस एकत्र येत नाही, मराठी माणूस एकत्र येऊ शकतो हे शिवसेना पक्षाची स्थापना करून बाळासाहेबांनी करून दाखवलं. हा पराक्रम करणारा एकमेव नेता म्हणजे बाळासाहेब आणि म्हणून मला बाळासाहेब आवडतात. हिंदू म्हणजे किराणा दुकान, किराणा दुकानात सगळं मिळतं पण किराणा मिळत नाही. तसं हिंदुत्वात सगळं मिळतं पण हिंदुत्व नसतं. हिंदू हिंदू म्हणून कुणीच मत देत नाही, तो जातीवर मत देतो. हिंदुस्थानात हिंदू माणूस हिंदू म्हणून मत देऊ शकतो हे सिद्ध करून दाखवणारा एकमेव नेता म्हणजे बाळासाहेब आणि म्हणूनच मला बाळासाहेब आवडतात.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, ही तुमच्या शिवसेनेची ताकद आहे. ही माझी एकट्याची नव्हे. मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुम्ही नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणाऱ्याची भूमिका तुमची असली पाहिजे. आम्ही नोकऱ्या देऊ, देऊ काय कसले तुलावर. मी तयार केले त्यांच्या पाठीचा कणा ताठ करायला शिवसेना कारणीभूत आहे. बाकी तुम्ही कोणी केलं नाही, उलट मोडला. खुद्द ज्यावेळेला मी पंतप्रधानांना भेटलो, पंतप्रधानांचं एक वाक्य तुमच्या शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत फार महत्वाचं आहे. Your voice is not only important in Maharashtra, but it is very important in the country.
हा शिवरायांचा भगवा झेंडा आहे, हिंदुत्वाचा भगवा झेंडा, शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतल्यानंतर खाली ठेवायचा नसतो.
एक सुप्रसिद्ध राजकारणी, महाराष्ट्राचे दिल्लीपर्यंत ज्यांनी प्रवास गाठला असे प्रमोद महाजनांचे विचार आहेत, म्हणून मला बाळासाहेब आवडतात. हा सब्जेक्ट निवडण्यामागचं कारण हेच आहे की मला बाळासाहेब का आवडतात, हे थोर राजकारण्यांची मतं आहेत. त्याच पद्धतीने आणखी एका महान सिने कलाकाराने, अभिनेत्याने, म्हणजे आज त्यांना पूर्णतः बॉलिवूडमध्ये किंग या नावाने ओळखले जातात, बॉलिवूड किंग म्हणून, अमिताभजी बच्चन, त्यांनी सुद्धा बाळासाहेबांबद्दल दिलखुलास बोललेले आहेत. बाळासाहेब आणि अमिताभ बच्चनजी या कुटुंबियाचं एक भावनात्मक आणि आध्यात्मिक नातं राहिलेलं आहे. जीवनाच्या प्रत्येक अडचणीत, जडणघडणीत बाळासाहेबांनी घरातील एका थोर मोठ्या माणसासारखा आधार दिला असं कोण म्हणतायत? अमिताभजी बच्चनजी.
वेळोवेळी मार्गदर्शन सुद्धा केलंय आणि वेळोवेळी मार्ग सुद्धा दाखवलाय ते बाळासाहेब. म्हणजे विचार करा, अमिताभ बच्चनजी सुद्धा बाळासाहेबांबद्दल किती दिलखुलास बोलतायत. मला का बाळासाहेब आवडतात या विषयावरती ते बोलतायत. शूटिंग दरम्यान जबरदस्त घायाळ झाले कोण? अमिताभ बच्चनजी. त्यावेळी शिवसेनेची ॲम्ब्युलन्स वेळेवर पाठवून ब्रीच कँडी हॉस्पिटलपर्यंत सही सलामत अमिताभ बच्चनजी पोचावेत याची काळजी घेणारी एकमेव व्यक्ती म्हणजे बाळासाहेब. हॉस्पिटलला दर दिवशी, कुठल्या हॉस्पिटलला? ब्रीच कँडी हॉस्पिटलला दर दिवशी स्वतःच्या हाताने व्यंगचित्र काढून ते हॉस्पिटलला पाठवून त्यांना नेहमी धीर वाढवण्यासाठी काम केलंय बाळासाहेबांनी. त्यांचा उत्साह तसाच ठेवण्यासाठी नेहमी बाळासाहेब प्रयत्न करत राहिले. जया बच्चन म्हणजे अमिताभ बच्चनजींची धर्मपत्नीला, जया बच्चनला घरातील सुनेप्रमाणे वागणूक देणारी बाळासाहेब. हे महान विचार अमिताभ बच्चनजीने बाळासाहेबांच्या संघर्षमय जीवनाच्या वर आधारित लिहिलेल्या कविता ते पंक्तीचे आहेत. एक वाक्य आणखीन मला बोलायचं आहे. गिरना भी अच्छा होता है, औकात का पता चलता है. गिरना भी अच्छा होता है, औकात का पता चलता है. सीख रहा हूं अब मैं इंसानों को पढ़ने का हुनर, सुना है किताबों से ज्यादा चेहरे पे लिखा होता है. हे हरिवंशराय बच्चनजींची पंक्ती आहे. खूप वेगळे विचार आपल्याला ह्या ब्लॉगच्या माध्यमातून, ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हिंदू मराठी बांधवांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक सामान्य शिवसैनिक, एक बाळासाहेबांचा शिवसैनिक, बाळासाहेबांच्या विचारसरणीने प्रेरित झालेला शिवसैनिक, बाळासाहेबांच्या सोनेरी विचाराने मी गुरफटून गेलेलो शिवसैनिक, बाळासाहेबांच्या आठवणीत सदैव असे वेगवेगळे विचार तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना आणि मराठी बांधवांना, भगिनींना मी मानाचा मुजरा करतोय. ह्या भाग चौथ्या प्रक्षेपणासाठी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद द्याल आणि तुमच्या शुभेच्छा रूपी आशीर्वाद मला द्याल, एवढंच बोलतो आणि पुढील भागात येण्यापूर्वी तुमची सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.